तर सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्या मी मराठी भाषेमध्ये बोलणार आहे. मित्रांनो, आपल्या मराठी भाषेबद्दल मी काल एक व्हिडिओ पाहिला. त्यात एका भाषेबद्दल म्हणजे बोलताना जरा मी बघितलं आहे की एक एक उदाहरणाच्या हिशोबाने मी तुम्हाला ते समजवणार आहे की मराठी विरुद्ध एक अशी भाषा म्हणजे. पण मला असं वाटते मित्रांनो, या सगळ्यामध्ये आपण आज आपल्या मराठी भाषेला का बरं म्हणजे असे छोटे छोटे नाव ठेवत असतो. आता जसं आमच्याकडला भाग हा विदर्भातला येतो, जसं चंद्रपूर असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, नागपूर असेल. तर आमच्याकडल्या भाषांना मी बऱ्याचदा बघितलं आहे की पुणेकरांनी विशेष करता आणि कोल्हापूरकरांनी, सोलापूरकरांनी, नांदेडकरांनी आमच्या विदर्भातल्या काही लोकांना नावं ठेवली आहेत. म्हणजे ती त्या प्रकारे म्हणजे अशी की तुमचं बोलणं हे अर्ध हिंदी आणि अर्धा मराठी असतं. अरे पण मला एक गोष्ट समजत नाही की या सगळ्यामध्ये आपणच आपल्या लोकांना का बरं नाव ठेवतो आहे. नाव ठेवणं म्हणजे असं मला एवढंच बोलायचं आहे की तुम्ही विदर्भातले, मग तुम्ही अर्ध हिंदी आणि अर्ध मराठी बोलत असता. हा सगळा बोलण्याचा विषय नाही ना. यापेक्षा हा हे महत्त्वाचं आहे की जी भाषा ते लोकं बोलतात क पण ते आपल्याला किती चांगलं त्यामध्ये बोलता येईल की आपल्याला दुरुस्त देखील करता येईल त्या भाषेला, किंवा ती भाषा शिकण्याचा प्रयत्न कसा करता येईल. जसा आप आमच्याकडल्या विदर्भातली गोष्ट आहे की आमच्याकडे जास्तीत जास्त जी भाषा जी बोलली जाते ती गावठी भाषा बोलली जाते, जसं मले तुले फॉर एक्झाम्पल. जसं पुणेकरांची थोडं शुद्ध असलेली भाषा, जसं कोल्हापूरकरांची शुद्ध असलेली भाषा, अहो जाहो, येताव का, नाही का, जेवलाव का. मित्रांनो, या सगळ्यामध्ये मी पण तोच प्रयत्न करतो आहे की मी माझ्या मराठी भाषेतला हा हा जो प्रकार आहे हा विषय वेगळा, परंतु मी नेहमीच मित्रांनो मी मिक्स बोलत असतो. मी अर्धा हिंदी अर्धा मराठी. आमच्या लोकांची इकडली भाषा जरी तुम्ही लोकांनी जरी नाव ठेवलं असाल, मी त्याचा विचार करत नाही. परंतु काल एक व्हिडिओ बघितला, मी नाव नाही घेणार, परंतु एकच मला बोलायचं आहे मित्रांनो की नावं ठेवण्याचा प्रयत्न करू नका. नम्र निवेदन आहे, कारण की आपणच आपल्या लोकांना का बरं नावं ठेवायचं. मुळामध्ये मी आपल्याच लोकांनी आपल्या इकडे दोन विभाजन केले आहेत, दोन तीन विभाजन केले आहेत की तुम्ही विदर्भातले, तुम्ही इकडले, तुम्ही तिकडले, तुम्ही पुण्यातले, आम्ही नाशिककर, आम्ही इकडले, आम्ही तिकडले, सोलापूरकर. पण मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, तुम तुम्ही नाशिककर, तुम्ही सोलापूरकर, तुम्ही पुणेकर, या सगळ्यांना तुम्हाला जोडणार आहेत कोण? मुळामध्ये हेच तर लोक तुम्ही विसरलेत की तुम्हाला आम्हाला तुम्हाला असेल किंवा आम्हाला असेल, आपल्या सगळं मराठी लोकांना मराठी लोकांना एका धाग्यात आणणारे आहेत कोण? छत्रपती शिवाजी महाराज. आपण त्यांचा फार आदर करतोय, फार हे करतोय, मानतोय आपण त्यांना मनापासून. मग त्यांनी जेव्हा कोणाला एका भेदभाव तर नाही म्हणणार, परंतु एक कमी लेखलं नाहीत, मग आपणच आपल्या लोकांना कमी का लेखू इच्छिता? का बरं कमी लेखू इच्छिता की तुम्ही अर्धा हिंदी अर्धा मराठी बोलताय म्हणून? आणि त्यात महत्त्वाचं एक, आपणच आपल्या लोकांना आता साथ द्यायला मागं पडलो आहोत. हीच गोष्ट आपल्या जे तुम जे आपल्या महाराष्ट्रामध्ये, मी प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना आपलं मानतो आहे आणि मानतच आलेलो आहे. फक्त काही लोकांनी त्यामध्ये नावं ठेवली आहेत, तू विदर्भातला, तू इकडला, तू तिकडला. पण मी कधीही नाव ठेवले नाही, सगळ्यांना मी एकच मानलेलं आहे. आपला मराठी माणूस आपला माणूस, आपल्या कुटुंबातला माणूस, आणि व्हायलाच हवं. आपणच आपल्या लोकांकरिता जर प्रेम नाही दाखवलं तर मग काय सगळं या सगळ्याचा अर्थ? मित्रांनो, एवढं सांगायचं आहे की आपल्या प्रत्येक मराठी माणसाचा आणि त्याच्या भाषेचा मान हा करायलाच हवा. आणि मित्रांनो, या सगळ्यामध्ये एक माझ्या बाबतीत एक छानपैकी एक गोष्ट सांगणार आहे की एक मिनिट मित्रांनो. तर मित्रांनो, की प्रत्येक जण आपल्या मराठी लोकांचा मान राखायलाच हवा. आणि मित्रांनो, मी हल्ली नवीन नवीन भाषा शिकण्याचा प्रयत्न करीतच असतो. आपल्या महाराष्ट्रातला विशेष करता मला इंग्रजी शिकण्याची फारसा काही रस नाही आहे, खरं सांगतो, मला आवडच नाही आहे मुळामध्ये इंग्रजी शिकण्याचा. हां, समजून येईल हा गोष्ट वेगळा आहे, परंतु शिकण्याचा देखील प्रयत्न करत आहे, परंतु मला आवडच नाही मुळामध्ये. मला उलट आपलं मराठी जेवढं छानपैकी शिकता येईल मला तेवढंच चांगलं वाटतं आहे. जशी आपली पुणेकरांची भाषा असेल, मग आपल्या कोल्हापूरकरांची भाषा असेल, मग आपल्या साताऱ्याची भाषा असेल, नांदेडची भाषा असेल, बीड जिल्ह्यातली भाषा असेल, बुलढाणा जिल्ह्यातली भाषा असेल, अशा प्रत्येक भागातल्या प्रत्येक लोकांच्या मला भाषा शिकण्याला खूप आवडतं आणि मी जागेवरूनच शिकण्याचा प्रयत्न करतो. फार तर कुठं वगैरे जात नाही, परंतु मी नावं देखील ठेवत नाही तुमच्या लोकांसारखी. तुम्ही विदर्भातले, तुम्ही मले तुले जावं करतात, तुम्ही चिडवतात.
आमच्या इकडल्या लोकांना. परंतु आम्ही विशेष करता मी इतरांचं तर नाही सांगू शकत, परंतु मी कधीही कोणाला चिडवलेलं नाही आहे. हां, असं करून सांगतोय म्हणजे एक समजवण्याचा प्रयत्न करताय, वाईट मानून घ्यायचं कारण नाही आहे. ज्याला वाईट मानून घ्यायचं असेल त्याने वाईट मानून घ्या, तुमची इच्छा. परंतु मला सांगण्याचं एवढंच आहे की आपण आपल्या लोकांना चिडवण्याचा प्रयत्न करू नये आणि कमी तर लेखूच नये. मुळामध्ये आपल्या लोकांना एका धागेत कोणी जोडलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस प्रत्येक मराठी माणसाला एक एक करून एक एक माणूस जोडलेला आहे, एक एक माणूस कमवलेला आहे. परंतु आता सगळं आपल्या लोकांमध्ये निष्ठा कमी होत चाललेली आहे. ती एकी जपा. आपल्या लोकांमध्ये जर मराठीची जर एकता राहील तर समोरच्याला आपण त्याची ताकद दाखवू शकतो, हे पण लक्षात ठेवा. नाहीतर तुम्हाला तोडायला म्हणजे आपल्या मराठी लोकांची ताकद तोडायला बाहेरचे नाही, आपलेच लोक असतील. आणि पूर्वीच्या काळी सुद्धा झालेलं आहे. ह्या यू पी बिहारवाल्यांमध्ये लोकांमध्ये बघा तरी त्यांच्या लोकांमध्ये एकता का बरं असते, तीच एकता आपल्या लोकांमध्ये का बरं असू शकत नाही? आपल्या लोकांमध्ये एकता याच कारणामुळे कमी झालेली आहे की आपण आपल्या लोकांना कमी इच्छितो लेखू म्हणून, तो असा आहे तो तसा आहे या कारणाने. त्याच लोकांमध्ये ही एकता बघा किती मजबूतीने उभी असते. आपणच आपल्या लोकांचे पाय खेचलेत, त्यामुळे आपले लोक मागं आहेत. त्यामुळे आपल्याच लोकांना अपमान करायचा नाही, उलट एकी दाखवण्याचा प्रयत्न करा, एकता दाखवण्याचा प्रयत्न करा. ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं. आणि कृपया करून सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवावी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी, की आपल्याच लोकांना आपण नावं ठेवण्याचा प्रयत्न करू नये. विशेष करता मी मागंसुद्धा बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये, कुठल्याही जिल्ह्याला किंवा त्यात असलेल्या त्यांच्या भाषांना नावं ठेवण्याचा प्रयत्न करू नका. पण तो प्रकार घडलेला आहेच आहे. मी बरेच व्हिडिओ बघितले या बाबतीत, आम्ही पुणेकर, आम्ही नाशिककर, आम्ही कोल्हापूर, आम्ही सोलापूरकर. मी वाईट वाटून घेत नाही, फक्त तुम्ही भाषेला का बरं चिडवतात? आणि हे सगळं म्हणण्यापेक्षा मी महाराष्ट्राचं असं म्हणायला काय वाटतंय, वाईट वाटतंय काय की महाराष्ट्राचं आहे म्हणून? आता जसं मला कोकणी भाषा झालं, मालवणी भाषा झालं, मी देखील शिकण्याचा प्रयत्न करताय, मला छान वाटतं शिकायलासुद्धा. तुम्ही देखील प्रयत्न करायला हवा की मला हां ही भाषा शिकायचीच आहे, आणखी बरं वाटेल. स्वतः विचार करून बघा त्या सगळ्या गोष्टीचा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मराठी माणसाच्या, प्रत्येक मराठी माणसाचे जर व्हिडिओ जर छान होत असेल त्यांना नक्कीच सपोर्ट करा. तुमचं काम आहे सपोर्ट करणं.
कारण की तुमचा जर सपोर्ट नसेल, प्रेक्षकांचा सपोर्ट हा फार महत्त्वाचा असतो आपल्या मराठी लोकांना. हे एकदा नक्कीच विचार करा. तर आवडल्यास फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.